नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सोन्याच्या दरात जबरदस्त बदल. आजचे नवीन दर पाहून तुम्ही थक्क व्हाल. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. भारतीय समाजात सोन्याला अत्यंत विशेष स्थान प्राप्त आहे. आपल्या देशात हजारो वर्षापासून सोनं केवळ दागिन्यांसाठीच नाही तर आर्थिक सुरक्षिततेसाठी देखील वापरले जात आहे. प्राचीन काळापासून आपल्याकडे मंगलप्रसंग, धार्मिक विधी आणि त्योहाराच्या निमित्ताने सोन्याची खरेदी करण्याची समृद्ध परंपरा रुजलेली आहे. आधुनिक काळातही अनेक परिवारांमध्ये सोनं हे केवळ आभूषणांच्या रूपात नसून एक मोलाचा आर्थिक संसाधन म्हणून संचयित केले जाते. या मौल्यवान धातूची विशेषतः अशी आहे की आपत्तीच्या प्रसंगी ते त्वरित रोकडीत रूपांतरित होऊ शकते. अनेक कुटुंबासाठी सोनं हे केवळ एक प्रकारची आर्थिक विमा पॉलिसी म्हणून काम करते. आर्थिक अडचणींच्या वेळी मुलांच्या शिक्षणासाठी, आरोग्यसेवेसाठी किंवा इतर तातडीच्या गरजांसाठी सोनं गहाण ठेवून किंवा विकून आवश्यक निधी उभारता येतो. विविध कॅरेटच्या सोन्याची वैशिष्ट्ये. 24 कॅरेट सोनं, शुद्धतेचे प्रतीक. 24 कॅरेट सोनं म्हणजे अत्यंत निर्मळ स्वरूपातील सोनं, ज्यामध्ये जवळपास 100% शुद्धता असते. या प्रकारच्या सोन्यात कोणत्याही प्रकारची इतर धातूंची मिश्रणे नसतात. तथापि या उच्च शुद्धतेमुळे हे सोनं अत्यंत कोमल असते, ज्यामुळे त्यापासून दैनंदिन वापरासाठी दागिने तयार करणे व्यवहारिक नसते. मुख्यत्वे गुंतवणुकीच्या उद्देशाने लोक या सोन्याचा वापर करतात. वीट, नाणी किंवा पट्ट्यांच्या स्वरूपात हे सोनं उपलब्ध आहे. सध्याच्या बाजारभावानुसार महाराष्ट्रात 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याची किंमत अंदाजे 1,00,720 रुपये आहे. 22 कॅरेट सोनं, व्यवहारिकतेचा आदर्श. 22 कॅरेट सोन्यामध्ये सुमारे 91 ते 92% शुद्ध सोनं असते, तर उर्वरित भाग तांबे, चांदी यासारख्या धातूंचा असतो. या मिश्रणामुळे सोन्याला आवश्यक कणखरपणा मिळतो, ज्यामुळे ते दागिन्यांसाठी अधिक योग्य ठरते. या प्रकारच्या सोन्यापासून बनवलेले दागिने दैनंदिन वापरासाठी टिकाऊ असतात आणि त्यांची देखभाल करणे सोपे असते. मंगळसूत्र, हार, कानातली अंगठी यासारख्या पारंपरिक दागिन्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर या सोन्याचा वापर केला जातो. सध्या 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याची किंमत सुमारे 93,300 रुपये आहे. 18 कॅरेट सोनं, आधुनिक फॅशनचा पर्याय. 18 कॅरेट सोन्यामध्ये केवळ 75% शुद्ध सोनं असते, तर उर्वरित 25% भाग इतर धातूंचा असतो. या कमी शुद्धतेमुळे हे सोनं अधिक मजबूत असते आणि त्यापासून तयार होणारे दागिने वजनाने हलके असतात. युवा पिढीमध्ये या प्रकारच्या दागिन्यांचा विशेष पसंती दिली जाते, कारण ते फॅशनेबल आणि समकालीन डिझाईनमध्ये उपलब्ध असतात. दैनंदिन वापरासाठी हे अत्यंत सुविधाजनक असते, कारण ते कमी काळजी घेतले तरी टिकाऊ राहतात. सोन्याच्या किमतीवर प्रभाव टाकणारे घटक.
सोन्याच्या दरामध्ये दैनंदिन चढउतार होत राहतात, ज्यामध्ये अनेक कारणे आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारातील गतिविधी, डॉलरच्या तुलनेत रुपयाचा दर, राजकीय स्थिरता, आर्थिक धोरणे यासारखे घटक सोन्याच्या किमतीवर थेट परिणाम करतात. त्याचबरोबर स्थानिक पातळीवर सणासुदीचा कालावधी, लग्न मोसम, त्योहाराचा काळ यामुळे मागणी वाढते आणि त्यानुसार दर वाढतात. भारतात दिवाळी, अक्षय तृतीया, धनतेरस यासारख्या शुभ मुहूर्तांमध्ये सोन्याची खरेदी वाढते. या काळात व्यापारी विशेष ऑफर्स देतात, परंतु मागणी जास्त असल्यामुळे दर सामान्यपेक्षा वाढलेले असतात. त्यामुळे खरेदीची योजना आखताना या सर्व बाबी विचारात घेणे आवश्यक असते. अशाच प्रकारच्या अपडेट करता चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.